MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
संपूर्ण जगाला शांतीचा आणि एकतेचा संदेश देणारे हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या पंधराशेव्या जयंतीनिमित्त खिदमत फाउंडेशनच्या वतीनं मोफत महाआरोग्य आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन तेरा सप्टेंबर रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसिद्ध उद्योगपती प्रकाशभाऊ धारीवाल यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शिरूर हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके होते. या शिबिरासाठी Doctor D Y Patil Ayurveda Hospital and Research Centre, Pimpri, Pune यांचे विशेष सहकार्य लाभले. या शिबिरासाठी खिदमत फाउंडेशनचे अध्यक्ष हाजी आसिफ हमीद शेख, उपाध्यक्ष हाजी फारुख भाई बागवान, सचिव हाजी मुस्ताक उस्मान शेख, सदस्य हाजी अबिद उर्फ मुन्नाभाई शेख, सदस्य फिरोज गफूर बागवान यांच्या परिश्रमातून हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यात आला. या शिबिरामध्ये अनेक रुग्णांनी आरोग्य तपासणी आणि नेत्र तपासणी करून घेतली. अनेक रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. नेत्र तपासणी करून मोतीबिंदू शस्त्रक्रिया नोंदणी करण्यात आली. बालरोग तज्ज्ञ, हाडांचे आजार, ई सी जी, मधुमेह, उच्च रक्तदाब, दंतरोग, त्वचारोग इत्यादी तपासण्या मोफत करण्यात आल्या. यासाठी आनंद ऋषीजी नेत्रालय, मातोश्री मदनबाई धारीवाल हॉस्पिटल आणि रुबी हॉल क्लिनिक यांचे विशेष सहकार्य लाभले.
असं म्हणतात, मोडलेल्या माणसांचे दुःख सारे झेलताना, त्या अनाथांच्या उशाला दीप लावू झोपताना, कोणती ना जात त्यांची, कोणता ना धर्म त्यांचा, एवढे जरी कळले दुःख माणसाचे माणसाला, माणसाचे माणसाला. या हेतूने खिदमत फाऊंडेशन आयोजित मोफत महाआरोग्य शिबिर व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. त्याचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा ही विनंती.
हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त मोफत महाआरोग्य शिबिर आणि मोफत मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्यासाठी माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. या कार्यक्रमामुळे तळागाळातील सर्वांना आणि सर्व शिरूरवासियांना चांगली आरोग्य सुविधा उपलब्ध होईल आणि विशेष म्हणजे या ठिकाणी गरजूंना मोफत चष्मे वाटप आहे आणि शस्त्रक्रिया पण या ठिकाणी फ्री आहे. त्यामुळे लोकांची चांगली सोय होणार आहे. याच्यातून नक्कीच समाजामध्ये चांगला संदेश जाईल आणि सलोखा राखण्यास त्याच्याबद्दल मदत होईल. त्यामुळे मी मनापासून शुभेच्छा देतो या आपल्या कार्यक्रमाला. पण अशाच प्रकारचे चांगले कार्यक्रम भविष्यात पण आपण आयोजित कराल यासाठी मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. मी तुम्हाला संपवतो.
नमस्कार, मी अध्यक्ष हाजी आसिफ, खिदमत फाऊंडेशन शिरूर. सालाबादप्रमाणे यावर्षीही आम्ही महाआरोग्य शिबिर आयोजित केलं आहे, वर्ष पाचवे. या आरोग्य शिबिराकरता आम्ही पहिल्यांदा सर्व प्रेस बांधवांना घेऊन एक चांगलं असं कॅम्पेनिंग केलं आणि त्याचा प्रतिसाद आम्हाला खूप चांगला मिळाला आहे. लोकांना आम्ही आव्हान केलं होतं पत्रकार परिषदेतून की आपण सर्वांनी या आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि त्याचा प्रतिसाद आम्हाला खूप चांगला मिळाला आहे. जवळपास आत्ताची अपडेट सांगायची म्हटलं दीड वाजता तर जवळपास पाचशे प्लस पेशंटला लाभ ह्या आरोग्य शिबिरातून मिळालेला आहे आणि जवळपास पंचवीस डोळ्यांचे ऑपरेशन, तसेच अडीचशे चेकअप आणि सव्वा तीनशे ते साडेतीनशे जनरल चेकअप्स आणि बाकी आजारांचे चेकअप्स या आरोग्य शिबिरामध्ये संपन्न झालेले आहेत. आरोग्य शिबिर हे तीन वाजेपर्यंत चालू राहणार आहे. खिदमत फाऊंडेशन नेहमीच काही ना काही चांगले उपक्रम भविष्यात पण करत राहील. त्यामध्ये एक अ, मोफत रुग्णवाहिका आणि एक मोफत हॉस्पिटलची सुविधा ज्या समाजाच्या गरजू लोकांपर्यंत कशी पोहोचवता येईल याकरता खिदमत फाऊंडेशन नेहमीच अग्रेसिव्ह राहील आणि गरजू लोकांपर्यंत मेडिकलमधले लागणारे साहित्य हे मोफत जास्त प्रमाणात कसं अवेलेबल करता येईल आणि त्यापर्यंत कसं पोहोचवता येईल यामध्ये पण भविष्य काळात खिदमत फाऊंडेशन हे नेहमीच कार्यरत राहील. सर्वांनी दिलेल्या या प्रतिसादाबद्दल आणि योगदानाबद्दल धन्यवाद. आणि प्रेसनी जी आम्हाला मदत केली या आरोग्य शिबिरामध्ये आव्हान करण्यात आणि लोकांना जमा करण्यात, त्याबद्दल प्रेसच्या शिरूरच्या सर्व पत्रकार बांधवांचे पण खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांनी पण आम्हाला देणगी दिली आणि जी मदत केली आरोग्य शिबिराला, त्या हॉस्पिटल्स आणि सर्व देणगीदारांचे मनपूर्वक खूप खूप धन्यवाद.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.